श्रीराम. आता आपण 19वा श्लोक बघूया. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. श्रीराम. जे खरे नसून खऱ्यासारखे भासते ते मिथ्या होय, ते नश्वर असते. सत्य मात्र शाश्वत असते. सत्यामुळे मनुष्याचे व समाजाचे कल्याणच होते. म्हणून समर्थ आपल्याला सदा सत्याचीच कास धरायला सांगतात. कधीही खोटे बोलू नये, वागू नये. आज जगामध्ये सगळीकडे अनिती, असत्य बोकाळलेले दिसते, परंतु अंतिम विजय सत्याचाच होतो. अशा वाटचालीमध्ये भगवंताची साथ मिळत राहते. तो सत्याचा कैवारी आहे. सत्याचे स्मरण म्हणजे परमात्म्याचे स्मरण. सत्य बोलणारा केव्हाही परमेश्वराचे अस्तित्व डोळ्यासमोर ठेवून बोलत असतो. आपण काय बोलतो याची त्याला चिंता नसते, कारण केव्हाही विचारलं तर तो तेच सांगेल जे त्यांनी आधी सांगितले. परंतु मिथ्या म्हणजे खोटं बोलणाऱ्याला आपण काय खोटं सांगितले आहे हे आठवणीत ठेवावे लागते. वेळ आली की एक खोटं लपवण्यासाठी त्याला 10 खोटे बोलावे लागते. म्हणजे कायम चिंता असते खोटे बाहेर पडण्याची. म्हणून कधीही सत्याची कास सोडू नये. जय जय रघुवीर समर्थ.